श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, मी तुला भगवान गोपाल कृष्णांचा आणि उद्धवाचा संवाद सांगत होतो, ज्यामध्ये भगवान गोपाल कृष्ण स्वतः उद्धवाला यदुराजा आणि अवधूत स्वतः दत्त दिगंबर दत्तात्रेयांचा संवाद सांगत होते. हा संवाद सांगत असताना यदुने जेव्हा विचारलं की आम्ही कर्म अकर्म या गोष्टी करायच्या कशा आणि हे जरी कळालं नाही तरी आमचा उद्धार होणार कसा, त्यावेळेला त्या दिगंबर महापुरुषाने आपण केलेल्या चोवीस गुरूंबद्दल माहिती द्यायला सुरुवात केली. अवधूत म्हणाला, राजन, मी आपल्या बुद्धीनेच पुष्कळ गुरूंचा आश्रय घेतला आहे. त्यांच्याकडून ज्ञान ग्रहण करून मी या जगात मुक्तपणे फिरत असतो. तू त्या गुरूंची नावं ऐक आणि त्यांच्यापासून घेतलेली शिकवण ऐक. राजा, त्या गुरूंची नावं सांगत असताना त्या ब्राह्मणाने सांगितलं, पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, मध गोळा करणारा व्यक्ती, हरिण, मासा, पिंगला, टिटवी, बालक, कुमारी, बाण तयार करणारा, साप, कोळी आणि कुंभार माशी. राजन, मधुहा हरिणो मीन पिंगला कुररोर्भकः कुमारी शरकृत्सर्प ऊर्णनाभि सुपेशकृत एते मे गुरवो राजंश्चतुर्विंशतिराश्रिताः शिक्षावृत्तिभिरेतेषा मन्वशिक्षमिहात्मनः.
मी ज्यांच्याकडून ज्या प्रकारे जे काही शिकलो ते तुला आता सविस्तर सांगतो. राजा, पहिला गुरु केला पृथ्वी. मी पृथ्वीपासनं क्षमा शिकलो. पृथ्वीला लोकांनी कितीही त्रास दिला तरी तो सर्व शांतपणे ती सहन करती. तिच्याकडून मी क्षमा हे व्रत शिकलो. जगातील प्राणी आपापल्या प्रारब्धानुसार वागत असतात. त्यांच्यापासून त्रास झाला तरी धैर्यवान पुरुषाने त्यांची अगतिकता जाणून आपला धीर सोडू नये आणि आपल्या मार्गापासून ढळूही नाही. पृथ्वीचे रूप असणारे पर्वत आणि वृक्ष यांच्या सर्व क्रिया नेहमी दुसऱ्यांच्या हितासाठी असतात. किंबहुना दुसऱ्याचे हित करण्यासाठीच त्यांचा जन्म झालेला असतो. परोपकारार्थ फलंती वृक्षः. परोपकार करण्यासाठी वृक्ष फळं फुलं देतात, त्यातलं ते काहीही वापरत नाही. परोपकारार्थ वहंती नद्या. नद्या वाहत असतात त्या परोपकारासाठीच, किंबहुना दुसऱ्याचे हित करण्यासाठीच ते जन्म घेतात. साधू पुरुषाने त्यांचे शिष्यत्व पत्करून त्यांच्याकडून परोपकार करण्याची शिकवण घ्यावी. पृथ्वीपासून क्षमा आणि परोपकार हे दोन गुण मी घेतलेत. राजन, प्राणवायू कोणत्याही आहाराने संतुष्ट होतो, त्याचप्रमाणे साधकाने सुद्धा इंद्रियांना आवडणारे विषय न घेता शरीर निर्वाहासाठी आवश्यक तेवढेच घ्यावे. थोडक्यात, ज्यामुळे ज्ञान नष्ट होणार नाही, मन चंचल होणार नाही आणि वाणी निरर्थक बडबड करणार नाही याचा विचार करावा. वायू अनेक गुणधर्मांच्या पदार्थांवर जातो, पण कुठेही आसक्त होत नाही. त्याच्यापासून आसक्त न होण्याचा गुण मी घेतला. वायूचा गुण राजा कोणताही दोष नाही, कोणताही गुण नाही. तो कशालाही स्पर्श करून गेला, तो चांगल्यालाही स्पर्श करून गेला तरी चांगलं घेऊन जात नाही, आणि वाईटाला जरी स्पर्श करून गेला तरी वाईट दोषही घेत नाही, जो गुणही घेत नाही, दोषही घेत नाही. त्याचप्रमाणे योगाने वेगवेगळ्या गुणधर्मांच्या विषयांकडे जावे लागले तरी त्यामध्ये आसक्त होऊ नये, कोणाचे गुणदोष पाहू नये, ही साधकाला सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आणि हा वायूकडनं घेतलेला मी दुसरा गुण आहे. राजा, पृथ्वीपासून उत्पन्न झालेल्या पदार्थांचा संपर्क झाला असता वायू त्यांचा वास वाहून नेत असला तरी तो वास स्वतःला चिकटून घेत नाही. म्हणजे बघा, तो बाकी गुणदोष तर घेतच नाही, पण त्यासोबत एखादा वास घेऊन तो वाहत असला, तो दुर्गंधही घेऊन चालला आणि सुगंधही घेऊन चालला तरीसुद्धा त्याला ते चिकटून राहत नाही. दुसऱ्या पदार्थाचा स्पर्श त्याला झाला की पहिल्या पदार्थाचा स्पर्श तिथून निघून जातो. त्याचप्रमाणे आत्मदर्शी योग्याने या पार्थिव शरीराबद्दल त्याच्या आधी व्याधी, तहान, भूक आदी या सगळ्या गोष्टी सहज सहन कराव्या, पण त्यांच्यापासून सर्वथा अलिप्त असावं. वायूपासून अल्पसंतुष्टता, इतरांचे गुणदोष न पाहणे आणि अलिप्त असणे हे तीन गुण घेतले. राजा, मी तिसरे गुरु केले आकाश. आकाश अनंतर्हितश्च स्थिरंजंगमेषु. आकाश ज्याप्रमाणे सर्व चराचरात आत बाहेर व्यापून असते तरी त्या वस्तूंपासून अलिप्त असते, त्याप्रमाणे साधकाने आपण ब्रह्मस्वरूप सर्वत्र अधिष्ठान स्वरूपात व्यापून असलो तरी सर्वांपासून अलिप्त आणि अमर्याद आहो ही भावना शिकली पाहिजे. तेज, पाणी, पृथ्वी हे पदार्थ किंवा वाऱ्याने ढकललेले ढग, धूळ आदी पदार्थ आकाशातच असतात, पण त्यांचा आकाशाला स्पर्श होत नाही. त्याचप्रमाणे काळाच्या ओघात उत्पन्न होणाऱ्या देहादी पदार्थांचा आत्म्याशी संबंध असत नाही. आकाशापासनं सगळ्यात महत्त्वाचा गुण राजा अलिप्तपणा, अमर्यादपणा हे गुण घेतले. म्हणजे जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होणारे बदल स्वीकारायचे. त्या बदलांचं दुःख किंवा त्या बदलांचं सुखही आपल्याला स्पर्श करू द्यायचं नाही. आणि अमर्याद, कोणत्याही गोष्टीला मर्यादा न ठेवता अगदी स्वच्छंदपणे आपल्याला होईल तितकं जास्तीत जास्त परमार्थ करण्याचं प्रमाण आपण आपल्या जीवनामध्ये सतत चालू ठेवायचं. हे गुण मी आकाशाकडनं घेतले. राजा, ज्याप्रमाणे पाणी स्वभावतः स्वच्छ, आता तुला पाण्याकडनं कोणते गुण घेतले सांगतो. जसं पाणी स्वभावतः स्वच्छ, स्निग्ध, मधुर आणि पवित्र करणारं असतं, तसंच तीर्थांचे दर्शन, स्पर्श आणि नामोच्चार यांनी सुद्धा लोक पवित्र होतात. त्याचप्रमाणे साधक पाण्यासारखा स्वभावताच शुद्ध, प्रेमळ, मधुर भाषी आणि लोकपावन असतो. त्याचं दर्शन, स्पर्श आणि नामोच्चार यांनी लोक पवित्र होतात.
म्हणून राजा मी पाण्यापासनं शुद्धता पवित्रता गुण घेतले. राजा, तेजस्वी तपसा दीप्तो दुर्धर्षोदरभाजनः, दुसऱ्या तेजाने पराभूत न होणारा, सर्व काही पोटात ठेवणारा तेजस्वी अग्नी काहीही खाऊन सुद्धा त्यांच्या दोषांनी लिप्त होत नाही. त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने तळपणारा, तपश्चर्येने दैदिप्यमान, मन इंद्रियांकडून पराभूत न होणारा, संग्रह न करणारा साधक सर्व विषयांचा योग्य उपभोग घेऊनही मन आणि इंद्रिय यांना त्याचा दोष लागू देत नाही. मंडळी, अगदी बघा, अग्नीकडनं घेतलेल्या गुणांचं वर्णन या ठिकाणी करतायत की अग्नी काय करतो की दैदिप्यमान, पराभूत होत नाही. अगदी त्याप्रमाणे आत्मज्ञानी महापुरुष संग्रह न करणारा, विषयांचा योग्य तो उपभोग घेऊन, म्हणजे जिथे जे आवश्यक आहे त्या गोष्टी स्वीकारून, नको त्या गोष्टी त्याग करून कशालाही लिप्त न होता मन इंद्रियांना तो त्याचा दोष लागू देत नाही. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणले ना, तुका म्हणे झालो आम्ही अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोने दी पाप पुण्य अंगा, लागोने दी पाप पुण्य अंगा, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप. अग्नी लाकडात गुप्त असतो, पण कल्याणेच्छू याजकांसाठी यज्ञकुंडात प्रगट असतो. सर्वांकडून हवीरद्रव्य घेऊन त्यांचे भूत भविष्यातील पाप नाहीसे करतो. त्याचप्रमाणे सिद्ध पुरुष बहुधा एकांतात अप्रगट असतो, पण मुमुक्षुकांसाठी त्यांच्या जवळ राहतो. शिवाय सर्वत्र दात्यांनी दिलेले स्वीकारून त्यांचे पूर्वोत्तर पाप धुवून टाकतो. मंडळी, हाही अग्निकडनं घेणारा गुण म्हणजे बघा, महापुरुष काय करतात की महापुरुष आपले पाप जाळतात. आपण जे काही त्यांना देतो त्या निमित्ताने ते त्यांच्या तपश्चर्येने आपली पापं जाळतात, पूर्वोत्तर पाप धुवून टाकतात. विशेष म्हणजे हे कोणासाठी? मुमुक्षुकांसाठी. जे मुमुक्षु आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि आपण मुमुक्षुकांची लक्षणं आधी वाचली आहे, नसली वाचली तर दासबोध काढून अवश्य वाचा. बद्ध, साधक, मुमुक्षु, सिद्ध हे चारही जे आहेत एकेका क्रमाने जावं लागणार आहे. पहिल्यांदा आपण तर बद्ध आहोतच, कसं तरी आपल्याला वाटलं की नाही आता आपलं चांगलं व्हावं, याला म्हणतात मुमुक्षु. त्या मुमुक्षुकांसाठी शुकाचार्य म्हणतात, राजा त्या यदुराजाला अवधूतांनी सांगितलं, मी अग्नीकडून हा गुणधर्म घेतला की अग्नीला विशिष्ट आकारही नाही, पण तो लाकडाच्या आकाराप्रमाणे तसाच्या तसा दिसतो. त्याप्रमाणे सर्व व्यापक आत्मासुद्धा आपल्या मायेने रचलेल्या कार्यकारण रूप जगामध्ये प्रवेश केल्यामुळे त्या त्या वस्तूंच्या नामरूपासारखा भासतो. राजा, अग्नीकडनं कोणता गुण घेतला तर अग्नीपासून तेजस्विता, अपरिग्रह, इंद्रिय संयम, उपास्यता आणि सगळ्यात महत्त्वाचं उपाधीशी असंबद्धता इत्यादी गुण घ्यावे. कोणत्याही उपाधीमध्ये अडकायचं नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म हा घेतला कोणाकडनं तर अग्नीकडनं. राजा, ज्या काळाची गती जाणली जाऊ शकत नाही त्या काळाच्या प्रभावाने चंद्राच्या कळा कमी जास्त होतात, तरीसुद्धा चंद्र हा एकच चंद्र असतो. त्याचप्रमाणे जन्मल्यापासून मरेपर्यंतच्या अवस्था शरीराच्या असतात, आत्म्याशी त्यांचा काहीही संबंध नसतो. चंद्रापासून हा गुण घेतला तर देहाच्या बदलाने आत्म्यामध्ये बदल होत नाही. आगीची ज्वाळा किंवा दिव्याची ज्योत क्षणाक्षणाला उत्पन्न आणि नष्ट होते, परंतु कळत नाही. तसंच वेगवान काळ पुरुषामुळे प्राण्यांच्या शरीराची क्षणाक्षणाला उत्पत्ती आणि विनाश होत असतो, पण तो लक्षात येत नाही. अग्नीची ज्वाळा किंवा दिव्याच्या ज्योतीपासून प्रकृतीचे विनाशित्व जाणले. राजा, अग्निसंबंधीचा हा आणखीन एक गुण आहे. राजा, ज्याप्रमाणे सूर्य आपल्या किरणांनी पृथ्वीवरचे पाणी शोषून घेतो आणि पावसाळ्यात ते पृथ्वीला देतो, त्याचप्रमाणे योगी पुरुष इंद्रियांच्याद्वारे विषय ग्रहण करतो आणि योग्य समयी त्यांचे दान सुद्धा तो करून टाकतो. विषयात तो आसक्त होत नाही. पाण्याच्या निरनिराळ्या पात्रांमध्ये प्रतिबिंब झालेला एकच सूर्य त्यातच प्रवेश करून वेगवेगळ्या झाल्याचे साध अगदी सामान्य बुद्धीला अशाप्रमाणे दृश्य दिसल्या जातं. त्याचप्रमाणे उपाधींच्या भेदामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये एकच आत्मा वेगवेगळा आहे असं वाटतं. सूर्यापासून अनासक्ती आणि उपाधीमुळे भेदप्रतीती हे गुण घेतले पाहिजे. राजा, अशा प्रकारे एक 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 गुण एकेकाकडनं घेतला. आणखीन उर्वरित गुरूंकडनं कोणकोणते गुण घेतले उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.